नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात, रोज रोज काय भाजी करायची हा प्रश्न असतो सगळ्यांना. तर चला आज करूया सोयाबीनची भाजी. मशरूमची भाजी कशी झालेली ही कमेंट्समध्ये नाही सांगितलात, पण ही भाजी कशी झाली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर साधारण एक वाटी मी असं सोयाबीन घेतलेलं आहे आणि ते पाण्यात भिजत घातलेले आहे. तुम्हाला हवे असेल तर कोमट पाण्यातही भिजत घालू शकता, मी गरम पाण्यातच भिजत घातलेलं आहे. आणि आता हा तव्यावर कांदा भाजून घेते, कारण मसाला करून घ्यायचा आहे. वाटप कसं करते ह्याची आधी व्हिडिओ से सेपरेट व्हिडिओ मी केलेली आहे, तर ती जाऊन बघू शकता. पण आता घाईघाईमध्ये म्हटलं चला दोन कांदे पटकन कापले, कारण वाटप संपलेला होता म्हणून. तर छान असा कांदा भाजला गेलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी अर्धा बाऊल आता ओलं खोबरं टाकलेलं आहे. सुकं खोबऱ्याचं वाटप मी आठवड्याभराचं करून ठेवते, ओल्या खोबऱ्याचं वाटप करून घेऊया म्हटलं. मशरूमच्या भाजीलाही मी ओल्या खोबऱ्याचंच वाटप केलेलं आणि ह्यालाही ओल्या खोबऱ्याचंच वाटप करणार आहे. कांदा आणि घेतलेला आहे मी मिक्सरच्या भांड्यात, त्यात सात आठ लसणीच्या पाकळ्या, अद्रक आणि कोथिंबीर थोडीशी, कोथिंबीर ना देठासकटच घ्यायची. आता हे जिरं थोडंसं होतं ना पावडर भाजलेली ती टाकलेली आहे एकदम बारीक व्हायला. आता तेल घेतलेलं आहे मी भांड्यात आणि तेल असं मस्त गरम करून दिलं आणि त्यात मोहरी तडतडायला सांग टाकली. आणि आपण जे केलेलं वाटप आहे ना तोही छान असं तेलामध्ये आता फ्राय करून घ्यायचा आहे. छान असं तेल तापलेलं आहे, पाहू शकता तडतडायला लागलेलं आहे. गॅस ना स्लो फ्लेमवरच ठेवायचा आहे, नाहीतर आपला वाटप खाली भांड्याला लागेल. तुमच्या तिखटानुसार तुम्ही तिखट घेऊ शकता. मी लाल मसाला, धने जी धने पावडर आहे, जिरं तर आपण वाटपात टाकलेलं होतं आणि हळद टाकून एकजीव करून घेतलेलं आहे. चला हे वाटप भाजीपर्यंत पटकन टोमॅटो बारीक करून घेऊया आपण मिक्सरला. त्याच भांड्यामध्ये एक टोमॅटो मी असं ग्राइंड करून घेतलेला आहे आणि तोही मी टाकलेला आहे. टोमॅटोने ना घट्टपणा येतो, त्याच्यामुळे कुठल्याही भाजीला जर तुम्हाला टोमॅटो वापरायचा असेल तर असं करून टाकला तरी चालेल, नाही तर बारीक कापून तेलात भाजलात ना एकदम बारीक तरी चालतं. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि ते त्या मिश्रणात टाकलेलं आहे. तर छान असं मिश्रण आता भाजून घ्यायचं आहे. हे बघा तेल सुटलेलं आहे, म्हणजे मस्तपैकी वाटप भाजल्या गेलेलं आहे. आणि आता हे पिळून घेतलेले सोयाबीन आता त्याच्यात टाकलेले आहे आणि चवीपुरतं मीठ. आता हे सगळे एकजीव करायचं. चिकनलाही मागे टाकेल असं हे सोयाबीन आहे. मशरूम पण छान झालेलं होतं, सोयाबीनची भाजीही छान आहे. हे जे आहेत ना ज्याच्याने प्रोटीन्स वगैरे मिळतात मुलांना, त्याच्यामुळे अशा भाज्या करून मुलांना नक्की घालावे. कडधान्य तर घालायचेच, पण असे घातले तरी उत्तम. तर थोडंसं एक पाच एक मिनटं मी झाकून ठेवते. हे बघा भाजी झालेली आहे. आता कोथिंबीर टाकून घेऊया त्याच्यामध्ये आपण.
मस्तपैकी भाजी झालेली आहे. हा हा एवढा छान वास सुटला आहे ना. अर्णवला ना विदाऊट चपातीबरोबर पण तो असाच डिशमध्ये घेऊन भाजी खातो. थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे मी. तुम्हाला सुकी हवी असेल तर सुकी करू शकता आणि ग्रेव्ही टाईप असे हवी असेल तर तुम्ही ग्रेव्हीही करू शकता. आपण ना ह्याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी टाकलेली आहे, ओलं खोबऱ्याचं वाटप टाकलं आहे, त्याच्यामुळे ह्याला ना जेवढं हवे तेवढं घट्टपणा नक्की येईल. त्याच्यामुळे तुम्ही पाणी ॲड केलात तरी चालेल. तर छान सुगंध सुटलेला आहे भाजीला. हे शि सोयाबीन सोजायला शिजायला ना वेळ नाही लागत. तर कोथिंबीर टाकून घेतली मी. हे पहा भाजी झालेली आहे. तर व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणारे पुढच्या व्हिडिओचे रेसिपीचे व्हिडिओ नक्की तुम्हाला आवडतील. Bye, take care, good night, शुभरात्री, काळजी घ्या.